शिक्षक बांधवांनो, पहा, शिक्षक बदली प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे आणि शिक्षक बदली प्रक्रियेतील किती टप्पे असतात आणि एकूण टप्पे आणि त्याचबरोबर ही बदली प्रक्रिया कोणत्या टप्प्यावर येऊन अडकली आहे आणि खरोखरच त्या ठिकाणी बदली प्रक्रिया या पुढच्या महिन्यामध्ये किंवा या महिन्यामध्ये होईल का नाही, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पहा, शिक्षक बदली प्रक्रियेचे एकूण टप्पे. पहिला टप्पा आहे पहा, मुख्य कार्यकारी अधिकारी शिक्षण अधिकारी शाळा आणि शिक्षकांची माहिती अद्ययावत करणे. पहा, गट शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत त्या ठिकाणी काय केलं जातं की शिक्षकांची जी माहिती आहे पहिल्या टप्प्यामध्ये ती काय केली होती जाते, अद्ययावत केली जाते. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अवघड क्षेत्राची यादी प्रसिद्ध करणे. त्यानंतर अवघड क्षेत्र जे आहेत त्या अवघड क्षेत्रांची यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध केली जाते. त्यानंतर शिक्षकाचे प्रोफाईल गट शिक्षण अधिकाऱ्याकडे प्रस्तुत करणे. पहा, म्हणजे शिक्षकाची जी माहिती आहे ती गट शिक्षण अधिकाऱ्याकडे प्रस्तुत करणे हे तिसऱ्या टप्प्यामध्ये काम असतं. त्यानंतर गट शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षक प्रोफाईल तपासणे. पहा, आता गट शिक्षण अधिकारी असतात ते शिक्षकांनी जी प्रोफाईल म्हणजे ही केलेली आहे, भरलेली आहे, ती तपासण्याचं काम गट शिक्षण अधिकारी करतात. शिक्षकांनी शिक्षण अधिकाऱ्याकडे अपील करणे. पहा, म्हणजे जर प्रोफाईलच्या संदर्भात जर काही अडचण आली तर शिक्षकांनी शिक्षण अधिकाऱ्याकडे अपील करणे हा पाचवा टप्पा त्या ठिकाणी असतो. त्यानंतर शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षकाचे अपील तपासणे. पहा, आता शिक्षण अधिकारी काय करतो, शिक्षकांनी जे अपील केले ते अपील तपासण्याचं काम सहाव्या टप्प्यावरून करायचं आहे. पहा, ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत. पहा, आता कोणत्या कोणत्या प्रक्रियेपर्यंत या ठिकाणी बदली प्रक्रिया आलेली आहे ती देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर बदली प्रक्रिया होईल किंवा नाही हे देखील आपण या व्हिडिओच्या शेवटी याचा परामर्श त्या ठिकाणी घेणार आहोत. पहा, आता शिक्षकांनी प्रोफाईल स्वीकारणे हा सातवा टप्पा. त्यानंतर गट शिक्षण अधिकाऱ्यांनी सक्तीची स्वीकृती करणे. त्यानंतर शिक्षकांनी सार्वजनिक आक्षेप घेणे. पहा, सार्वजनिक आक्षेप घेण्याचा टप्पा देखील नववा त्या ठिकाणी आहे. शिक्षक सार्वजनिक आक्षेप घेऊ शकतात. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सार्वजनिक आक्षेप बंद करणे. पहा, म्हणजे या ठिकाणी जे बदलीचे मुख्य सूत्रधार असतात, मुख्य कार्यकारी अधिकारी, ते सार्वजनिक आक्षेप बंद करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. त्यानंतर शिक्षण अधिकाऱ्यांनी बदली पात्र आणि बदली अधिकार प्राप्त याद्या जाहीर करणे. पहा, मागच्या आठवड्यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी बदली पात्र आणि बदली अधिकार पात्र याद्या जाहीर केलेल्या आहेत. तर म्हणजे 11वा टप्पा देखील त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. बदली पात्र आणि बदली अधिकार पात्र याद्या जाहीर करणे. त्यानंतर शिक्षण अधिकारी बदली पात्र शिक्षकांची म्हणजे 10 वर्षे सुगम क्षेत्रात काम केलेले शिक्षक यादी प्रसिद्ध करणे. पहा, शिक्षणाधिकारी काय करतात तर बदली पात्र शिक्षकांची म्हणजेच त्या ठिकाणी ज्यांनी 10 वर्षे सुगम क्षेत्रात काम केलेलं आहे अशा शिक्षकांची यादी प्रसिद्ध करतात. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी शिक्षण अधिकारी रिक्त पदांची यादी अद्ययावत करणे. पहा, म्हणजे रिक्त पदांची यादी अद्ययावत करण्यात आलेली आहे. विशेष संवर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2चे फॉर्म भरणे. पहा, विशेष संवर्ग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2चे फॉर्म भरणे या ठिकाणी हा 14वा टप्पा आहे आणि हा 14वा टप्पा देखील पूर्ण झालेला आहे. त्यानंतर विशेष संवर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2ची पुरावे पडताळणे. पहा, म्हणजे विशेष संवर्ग 1मध्ये जे काही पुरावे असतात, कॅन्सरग्रस्त असतील, त्याचबरोबर एक गंभीर आजाराने ग्रस्त असतील जे शिक्षक असतात त्यांची जे पुरावे आहेत ते पुरावे पडताळण्याचं, त्याचबरोबर संवर्ग 2चे पुरावे, पती पत्नी एकत्रीकरणाचे जे पुरावे आहेत ते पुरावे पडताळण्याचं काम या ठिकाणी 15व्या टप्प्यामध्ये केले जातं. आता ह्या बदली प्रक्रियेमध्ये हा 15वा टप्पा देखील पूर्ण झालेला आहे. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी विशेष संवर्ग 1 2चे अर्ज रद्द करणे. पहा, आता मुख्य कार्यकारी अधिकारी काय करतात, ज्या ठिकाणी काही आक्षेप आहे, प्रॉब्लेम आहे, असे 1 आणि 2चे अर्ज रद्द करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर शिक्षक बदली पात्र आणि बदली अधिकार प्राप्त याद्या पुन्हा जाहीर करणे आणि विशेष संवर्ग भाग 1 आणि 2च्या याद्या जाहीर करणे. पहा, म्हणजेच या ठिकाणी शिक्षक बदली पात्र किंवा बदली अधिकार प्राप्त याद्या पुन्हा जाहीर केल्या जातात. म्हणजेच त्या ठिकाणी जे अर्ज रद्द झाले त्यांची नावं त्या ठिकाणी कट होऊन जातात आणि संवर्ग 1 आणि संवर्ग 2च्या याद्या पुन्हा जाहीर केल्या जातात. पहा, त्यानंतर शिक्षणाधिकाऱ्याकडे अपील करणे, अपील मंजूर करणे किंवा नाकारणे, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे अपील करणे, त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निर्णय घेणे. पहा, म्हणजेच या ठिकाणी ज्या संवर्ग 1 आणि संवर्ग 1 2च्या ज्या याद्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत आणि त्यानंतर जर काही कोणाला अडचण असेल तर ते शिक्षणाधिकाऱ्याकडे अपील करतात. अपील मंजूर करणे किंवा नाकारणे हे शिक्षणाधिकारी ठरवतात आणि जर त्यांनी नाकारला तर शिक्षकाला परत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अपील करण्याचं या ठिकाणी एक चान्स दिला जातो. अशा पद्धतीच्या 20व्या टप्प्यावर आत्ताची जी बदली प्रक्रिया आहे ती चालू आहे. आता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निर्णय घेणे की संवर्ग 1 आणि संवर्ग 2 यांच्याबाबतचा जो निर्णय आहे तो मुख्य कार्यकारी अधिकारी घेतात. त्यानंतर बदली पात्र व बदली अधिकार प्राप्त विशेष संवर्ग भाग 1 आणि भाग 2 यांच्या याद्या पुन्हा जाहीर करणे. पहा, अजून या याद्या काही जाहीर झालेल्या नाहीत, म्हणजे बदली प्रक्रिया ही 20व्या टप्प्यावरती या ठिकाणी आहे. अजून भरपूर सारे टप्पे आहेत ते आपण त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. पहा, आता या याद्या पुन्हा जाहीर होणं गरजेचं आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी रिक्त पदाची यादी प्रकाशित करणे. मग त्यानंतर काय करतात, 23व्या टप्प्यावर शिक्षणाधिकारी रिक्त पदांची यादी जाहीर करतात. त्यानंतर मग 24व्या टप्प्यावर विशेष संवर्ग भाग 1 साठी प्राधान्यक्रम भरणे. मग विशेष संवर्ग 1चे जे शिक्षक असतात ते काय करतात, आपला प्राधान्यक्रम भरतात. मग विशेष संवर्ग भाग 1 बदली प्रक्रिया चालवणे, म्हणजेच या ठिकाणी 25व्या टप्प्यावर येऊन या ठिकाणी जी विशेष संवर्ग भाग 1ची बदली प्रक्रिया त्या ठिकाणी चालवली जाते. त्यानंतर रिक्त पदाची यादी प्रकाशित करणे. त्यानंतर जे रिक्त पद आहेत ती रिक्त पदांची यादी प्रकाशित केली जाते. त्यानंतर विशेष संवर्ग भाग 2साठी प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा त्या ठिकाणी पोर्टलवर दिली जाते. मग विशेष संवर्ग भाग 2मध्ये बदली प्रक्रिया त्या ठिकाणी चालवली जाते आणि त्या ठिकाणी 28व्या टप्प्यावरती विशेष संवर्ग भाग 2चे या ठिकाणी पदं भरले जातात. मग पुन्हा एकदा रिक्त पदांची यादी प्रकाशित केली जाते. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरायचा असतो. मग बदली अधिकार प्राप्त बदली प्रक्रिया चालवली जाते आणि रिक्त पदाची यादी या ठिकाणी प्रकाशित केली जाते. आणि पुन्हा एकदा म्हणजे बदलीप्राप्त शिक्षकांची प्राधान्यक्रम भरणे म्हणजे संवर्ग 3, संवर्ग 4 अशा पद्धतीने बदली प्रक्रिया चालवली जाते. पुन्हा रिक्त पदांची यादी त्या ठिकाणी प्रकाशित केली जाते. मग या ठिकाणी विस्थापित शिक्षकांच्या राऊंडसाठी पर्याय भरणे अशा पद्धतीची टॅब 36व्या टप्प्यामध्ये असते. त्यानंतर विस्थापित शिक्षकांचा राऊंड, विस्थापित शिक्षकांसाठी बदली प्रक्रिया चालवणे हा 37वा टप्पा त्या ठिकाणी पार पाडला जातो. त्यानंतर रिक्त पदाची पुन्हा यादी जाहीर करणे आणि बदलीपात्र शिक्षकांची म्हणजे 10 वर्ष सुगम क्षेत्र काम केलेले शिक्षक यांची यादी प्रसिद्ध करणे, अवघड क्षेत्रातील राहिलेल्या रिक्त जागा भरण्याचा राऊंड म्हणजेच या ठिकाणी 10 वर्ष सुगम क्षेत्रात काम केलेले जे शिक्षक असतात म्हणजेच या ठिकाणी संवर्ग 1, संवर्ग 2 वगळतात जे शिक्षक राहतात त्यांच्या अवघड क्षेत्रातील राहिलेल्या रिक्त जागा भरण्याचा राऊंड त्या ठिकाणी ही होतो आणि अवघड क्षेत्रातील राहिलेल्या रिक्त जागा भरण्यासाठी बदली प्रक्रिया चालवली जाते आणि बदलीचे आदेश प्रकाशित करणे अशा पद्धतीचं म्हणजे 42व्या टप्प्यामध्ये या ठिकाणी ही बदली प्रक्रिया चालत असते. मग सदर बदली प्रक्रिया ही <clears throat> ग्रामविकास विभागामार्फत राबवण्यात येते. पहा, म्हणजे ही जी बदली प्रक्रिया आहे, संपूर्ण बदली प्रक्रिया ही ग्रामविकास विभागामार्फत 42 टप्प्यामध्ये त्या ठिकाणी राबवली जाते आणि आत्तापर्यंत 20 टप्पे त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत, म्हणजे अजून 22 टप्पे त्या ठिकाणी बाकी आहेत. म्हणजेच या ठिकाणी ही बदली प्रक्रिया कशा पद्धतीने किंवा किती वेळ लागेल याचा अंदाज तुम्हाला आला असेल. पहा, आता जिल्हा स्तरावर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी हे प्रमुख असतात आणि प्रत्येक टप्प्यावर हा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या परवानगीनेच पूर्ण होतो. म्हणजे ही जी 42% आहेत, हे म्हणजे 42 टप्पे आहेत, हे टप्पे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या परवानगीने पूर्ण होत असतात. म्हणजेच या ठिकाणी हे 42 टप्प्यापैकी फक्त 20 टप्पे या ठिकाणी आत्तापर्यंत पूर्ण झालेले आहेत, म्हणजे अजून 22% बाकी आहे, 22 टप्पे त्या ठिकाणी बाकी आहेत आणि हे 22% केव्हा पूर्ण होतील यासाठी बराचसा कालावधी त्या ठिकाणी जाऊ शकतो. त्याच्यामुळं दिवाळीला एखाद्या वेळेस किंवा मग पुढच्या वर्षी या ठिकाणी ही बदली प्रक्रिया होऊ शकते, असा या ठिकाणी प्राथमिक अंदाज आपण व्यक्त करू शकतो. कारण की या ठिकाणी आत्तापर्यंत आपण पाहिले की 20 टप्प्यापर्यंतच ही जी बदली प्रक्रिया आहे ती येऊन ठेपलेली आहे. पुढचे 22 टप्पे पूर्ण करण्यासाठी बदली प्रक्रियेला बराचसा कालावधी लागू शकतो. हा आपला प्राथमिक अंदाज या ठिकाणी आपल्या या व्हिडिओमध्ये आपण व्यक्त केलेला आहे. जर आपणाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शिक्षक बदली प्रक्रियेचे अपडेट नक्कीच मिळवा. धन्यवाद.